या माणसाने बाबासाहेबांचा अपमान केलाय, याला सोडायचं नाही. या मिश्राने बाबासाहेबांचा अपमान केलाय. आम्ही भीम सैनिक गप्प बसणार नाही. जातीयवादी लोकांनी भीमा कोरेगाव युद्धाचा इतिहास लक्षात ठेवावा. आमच्या पाचशे लोकांनी जातीयवादी लोकांना हरवलेले होते. भीम सैनिकांच्या नादी न लागलेल बर आपण mahabodhi mahavihar मुक्त केल पाहिजे. पण mahabodhi mahavihar मुक्त केल तर जगातून जो करोडो रुपयाचा निधी मिळतो तो आपल्याला वापरता येणार नाही. तो निधी बळकवायचा.
Jai Bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट. असो मित्रांनो, सरन्यायाधीश bhushan gawai यांच्यावरती बूट फेकणाऱ्या राकेश किशोर तिवारी याच्या विरोधात अवमानाचा केस आता चालणार आहे. आता त्याला जेल होणार आहे. सरन्यायाधीश bhushan gawai यांच्यावरती बूट फेकून त्यांनी सरन्यायाधीशांचा अपमान केलेला आहे, भारतीय संविधानाचा अपमान केलेला आहे, लोकशाहीचा अपमान केलेला आहे. आता अटर्नी जनरल साहेबांनी त्यांच्यावरती अवमानाचा केस चालवण्यासाठी सहमती दिलेली आहे. तर आता कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. मित्रांनो, अशा प्रकारचे जातीयवादी लोक या देशामध्ये संविधान बदलून मनुस्मृती आणण्याचे षडयंत्र करत असतात. सरन्यायाधीश bhushan gawai यांच्यावर बूट फेकून हल्ला केल्यानंतर या देशातील गोदी मीडियाने या राकेश किशोर वकीलला हिरो बनवण्याचा सपाळा चालवला होता. हे कशा पद्धतीने या व्यक्तीने जे केले ते योग्य होते हेच दाखवले जात होते. हा व्यक्ती म्हणाला होता की मला हे करण्यासाठी एखाद्या दैवी शक्तीने सांगितले, दैवी शक्तीने मला हे करण्यासाठी प्रवृत्त केले. म्हणजे अशा प्रकारचे वक्तव्य एखाद्या वकिलाच्या तोंडून शोभून दिसत नाही. Dr Babasaheb Ambedkar यांनी या देशाची राज्यघटना लिहिलेली आहे आणि हेच या देशातील मनुवादी लोकांना पचत नाही आणि म्हणून बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली नाही तर बी एन राव जो नोकर होता त्यानं राज्यघटना लिहिली, अशा प्रकारचा खोटा प्रोपगंडा केला जातो आहे. सरन्यायाधीश bhushan gawai यांच्यावर हल्ला केल्यानंतर मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर या शहरातील अनिल मिश्रा नावाच्या एका वकिलाने Dr Babasaheb Ambedkar यांचा अपमान केला. या व्यक्तीच्या विरोधात लाखोंच्या संख्येने भीम अनुयायी ग्वाल्हेर येथे उपस्थित झाले. ग्वाल्हेरच्या हायकोर्टाच्या समोर Dr Babasaheb Ambedkar यांचा पुतळा बसवण्यात येणार आहे, परंतु या पुतळ्याला तेथील प्रस्थापित मनुवादी लोक विरोध करत आहेत आणि त्याच्याच विरोधात हे आंदोलन उभे आहे. bhim आर्मीच्या लोकांनी सांगितले होते की मी एक लाख चपलांची माळा या अनिल मिश्राच्या गळ्यात घालणार आहोत. लाखोंच्या संख्येने भीम अनुयायी एकत्र झालेले बघून अनिल मिश्रा घाबरून पळाला आहे. मित्रांनो, विश्व महाविद्वान Dr Babasaheb Ambedkar यांचा अपमान करायचा आणि त्यानंतर माफी मागायची. प्रसिद्ध होण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करायचा, अशा प्रकारचे काही कृत्य हे मनुवादी लोक करत असतात. या अनिल मिश्रा नावाच्या वकिलाने एका महिला पोलीस ऑफिसर सोबत देखील गैरवर्तन केलेले आहे. जय श्री राम म्हण अशी धमकी या व्यक्तीने त्याला दिलेली आहे. या विरोधात त्याच्या विरोधात केस झालेली असून त्याला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. मित्रांनो, Dr Babasaheb Ambedkar यांचा अपमान करणाऱ्याच्या विरोधात तद्वतच भारतीय संविधानाचा अवमान करण्याच्या विरोधात जी व्यक्ती बाबासाहेबांचा अपमान करेल, संविधानाचा अपमान करेल, अशा व्यक्तीच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचा खटला होणे गरजेचे आहे, खटला चालणे गरजेचे आहे. अशा व्यक्तीच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचा केस करून ह्या व्यक्तीला जेलमध्ये पाठवले गेले पाहिजे. परंतु या देशामध्ये जे शासन आहे, जे सरकार आहे, ते मनुवादी सरकार आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान बदलून त्यांना त्या जागी मनुस्मृती आणायची आहे आणि त्यासाठी हे लोक षडयंत्र करत आहेत. या देशातील समस्त आंबेडकरवादी लोकांनी एकत्र येऊन या विरोधात, या व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवणे गरजेचे आहे. जी क्रांती नेपाळ, श्रीलंका, बांगलादेशमध्ये झाली तशी क्रांती आता भारतात कधीही होऊ शकते, अशा प्रकारची परिस्थिती उद्भवलेली आहे. मित्रांनो, एकीकडे या प्रस्थापित मनुवादी लोकांनी महाबोधी महाविहारावरती कब्जा केलेला आहे. जगभरातून जो करोडो अरबो रुपयेचा निधी मिळत असतो तो निधी बळकावण्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचा वापर करता यावा यासाठी हे लोक महाबोधी महाविहारावरती कब्जा करून आहेत. एखाद्या ठिकाणी जर तथागत भगवान गौतम बुद्धांचे प्राचीन विहार सापडले, प्राचीन बौद्ध मूर्त्या सापडल्या तर त्याचे विकृतीकरण केले जाते, त्याला देव बनवले जाते, त्यावरती लोक कब्जा करतात. मित्रांनो, अशा प्रकारची ही सध्याची परिस्थिती बनलेली आहे. mahabodhi mahavihar मुक्त करण्यासाठी bhante vinaycharya यांच्या नेतृत्वाखाली महाविशाल आंदोलन चालू आहे. जगभरातील बौद्ध राष्ट्रांनी देखील सहमती दिलेली आहे. स्वतः देशाच्या प्रधानमंत्री यांना बौद्ध राष्ट्रातील प्रतिनिधींनी mahabodhi mahavihar मुक्त करून बौद्धांना देण्यात यावे असे निवेदन दिलेले आहे. तरी देखील यासाठी कोणत्याही प्रकारची कार्यवाही ते देशाच्या प्रधानमंत्री यांच्याकडून झालेली नाही. mahabodhi mahavihar हे बौद्धांना मिळालेच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नास साली बी टी ॲक्ट तयार करण्यात आला. हा बी टी ॲक्ट पूर्णपणे भारतीय संविधानाचे उल्लंघन करणारा कायदा आहे. भारतीय संविधानामध्ये Dr Babasaheb Ambedkar यांनी साफ शब्दात लिहिलेले आहे की ही राज्यघटना लागू झाल्यानंतर या राज्यघटना लागू होण्या अगोदरचे जे काही कायदे भारतामध्ये होते ते सर्वच्या सर्व कायदे शून्य होतील, रद्द होतील. एकोणीसशे एकोणपन्नास साली बी टी ॲक्ट तयार झाला आणि एकोणीसशे पन्नासमध्ये भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली.
एकोणीसशे एकोणपन्नास साली तयार करण्यात आलेला बी टी ॲक्ट हा आपोआप रद्द व्हायला हवा होता. संविधान लागू झाल्यानंतर तरी देखील हा कायदा रद्द झालेला नाही. या विरोधात, बिहार शासनाच्या विरोधात कार्यवाही होणे अपेक्षित होते, सरकार बरखास्त होणे अपेक्षित होते, पण तशा प्रकारची कोणतीही कार्यवाही झालेली नाही. सरन्यायाधीश bhushan gawai हे सध्या या देशाचे सरन्यायाधीश आहेत. त्यांच्याजवळ ही चांगली सुवर्ण संधी आहे. mahabodhi mahavihar बौद्धांना देऊन त्यांनी खूप मोठ्या क्रांतीला सुरुवात करावी. सध्या देशामध्ये जे जातीयवाद माजलेला आहे याला आळा घालण्यासाठी सरन्यायाधीश bhushan gawai यांनी mahabodhi mahavihar बौद्धांना देऊन एका नव्या क्रांतीची सुरुवात करावी. जर त्यांनी mahabodhi mahavihar बौद्धांना दिली तर या देशातील प्रस्थापित मनुवादी लोक घाबरून राहतील. ही खूप मोठी क्रांती असेल. रक्ताचा एक थेंबही न पडता झालेली ही खूप मोठी क्रांती असेल. सरन्यायाधीश bhushan gawai यांना हे चांगलेच ठाऊक आहे की हे mahabodhi mahavihar बौद्धांचे आहे, सम्राट अशोकांनी हे बांधलेली आहे आणि यावरती केवळ आणि केवळ बौद्ध लोकांचाच अधिकार आहे. अन्य धार्मिक लोकांचा या विहाराशी कोणताही संबंध नाही. पैसे मिळवण्यासाठी जगातून जो काही निधी मिळतो तो निधी वापरता यावा यासाठी हे विहार त्यांनी आपल्या कब्जात घेतलेले आहे. हे विहार मुक्त करण्यासाठी प्रथमतः आंदोलन करणारे अनागरिक धर्मपाल होते. त्यानंतर हे आंदोलन पुढे चालवण्याचे कार्य भंते सुरेश ससाई यांनी केले. आज हे आंदोलन bhante vinaycharya यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. दोन हजार बारामध्ये भंते सुरेश ससाई यांनी सुप्रीम कोर्टामध्ये हे विहार मुक्त करण्याची याचिका दाखल केली. अद्याप यावरती सुनावणी झालेली नाही. निव्वळ तारीख पे तारीख चालू आहे. सरन्यायाधीश bhushan gawai यांनी स्वतः जातीय लक्ष घालून हे प्रकरण हाताळले पाहिजे. mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनाची जी केस सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे यावरती सुनावणी त्यांनी केली पाहिजे. बौद्ध लोकांचे काय म्हणणे आहे ते ऐकून घेतले पाहिजे. त्यांना त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी संधी दिली पाहिजे आणि सत्याच्या बाजूने निर्णय देऊन mahabodhi mahavihar बौद्धांना दिले पाहिजे. त्यांनी जर असे हे केले तर ते Dr Babasaheb Ambedkar यांचे खरे अनुयायी आहेत हे सिद्ध होईल. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, Dr Babasaheb Ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा. हे नंबर वन. तीन नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोक.